नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या Mpsc Made Simpleच्या प्लॅटफॉर्मवर. आणि जसं मी सांगितलं होतं, सगळ्यात पहिल्यांदा मी एफएसओ बद्दल सांगतो. एफएसओ बद्दल खूप जण खूप दिवसांपासून विचारत आहेत की रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल. मला वाटतं मी काल चव्हाण साहेब जे आहेत माजी मुख्यमंत्री, त्यांच्यासोबत चर्चा करत असताना त्यांना पण ही गोष्ट सांगितली. विषय काय आहे की जे स्पेशलाइज एक्झाम्स आहेत, म्हणजे मेट्रोलॉजी असेल, एफएसओ असेल, सिव्हिल इंजिनिअरिंग असेल, तर याच्यासाठी mpsc कडं इन हाऊस फॅकल्टीज नसतात, त्यांना वेगळ्या युनिव्हर्सिटीच्या प्रोफेसर्सवर डिपेंड राहावं लागतं. आणि तुम्हाला जर आठवत असेल तर लोकसत्तामध्ये एके दिवशी एका मॅडमनी लेख पण लिहिला होता, त्या प्रोफेसर होत्या, त्यांचं असं म्हणणं आहे की mpsc आम्हाला राहण्याची प्रॉपर सोय करत नाही, पाहिजे तसा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स mpsc कडून आमच्या बाबतीमध्ये नसतो, मे बी इकॉनॉमिक पण टर्म्स मध्ये काही असेल, तर त्यामुळं थोडंसं जे प्रोफेसर्स लोक आहेत ते कानाडोळा करतात आणि त्यामुळं mpsc लवकर एक्सपर्ट भेटत नाहीत. आता ही खरी गोष्ट आहे, म्हणजे दुर्दैवी आहे पण खरी आहे. आणि त्याचमुळं बहुतेक अशी शक्यता मला वाटते की अजून कमीत कमी, म्हणजे आता घाबरवत नाहीये कोणाला, एक ते दीड महिना एफएसओचा रिझल्ट लागेल असं मला वैयक्तिक तरी वाटत नाही. दोन महिने पण लागू शकतात, कारण एक्सपर्ट जर भेटत नाही तर पेपर चेक करणं तेवढं सोपं नाहीये. आता हे पेपर इव्हॅल्युएशन युपीएससीचे प्रायव्हेट क्लासमध्ये मी चांगला पाच सात वर्ष जॉब केलाय, एवढं हेक्टिक आणि एवढं टीडीएस जॉब आहे हा पेपर इव्हॅल्युएशनचा, खूप प्रचंड मेहनत लागते आणि तुमचा पेशन्स पण लागतो. त्यामुळे कमी जर प्रोफेसर असतील तर त्यांची एक पर डे लिमिट असते, त्याच्यावर ते स्ट्रेच करू शकत नाहीत. त्यामुळे एफएसओचा ज्यांचा अवेटिंगला आहे रिझल्ट, तर त्यांनी मला वाटतं इंटरव्ह्यू आतापासून थोडं थोडं करा, कमीत कमी दीड महिना तरी तुम्हाला इंटरव्ह्यूच्या तयारीला भेटेल, त्या अनुषंगानं तुमची तयारी करा. एफएसओ बद्दल मला असं वाटतं याच्यापेक्षा जास्त अजून काही नाहीये. त्याच्यानंतर आपला होता Combine विषय. Combine विषयी मला जेवढी काय आयडिया आली किंवा जेवढी माहिती माझ्यापर्यंत आली त्याच्यानुसार की मागणी पत्र अजून सगळे गेलेले नाहीत mpsc कडे. जोपर्यंत मी काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या कार्यक्रमात चर्चा करत असताना ही गोष्ट सांगितली की शासनाकडून मागणी पत्र जाण्यामध्ये थोडी दिरंगाई होते, रेड टेपिझम असेल किंवा इतर कुठल्या गोष्टीमुळं, तर ते मागणी पत्र जोपर्यंत जाणार नाहीत ना तोपर्यंत ऍड येणं शक्य नाही. एक गोष्ट बेसिक लक्षात घ्या, आता हे mpscच्या हातात नाहीये किंवा mpsc मुद्दामून परीक्षा घेत नाही किंवा अशातला प्रकार नाहीये. काही मागणी पत्रांच्या बाबतीमध्ये आकृतीबंध म्हणा, काही बाबतीमध्ये बिंदू नामावली रिफ्रेश करून येणं म्हणा, ह्या गोष्टी अजून बाकी आहेत. म्हणजे एसईबीसी मराठा रिझर्वेशनचा ऍक्ट येऊन खूप दिवस झाले, त्यावेळेस mpsc न बऱ्याचशा जागा वापस पाठवल्या होत्या फ्रेश बिंदू नामावलीसाठी, पण त्याचं काम अजून काही क्लर्कच्या बहुतेक जागा आहेत त्याच्या बाबतीमध्ये झालेलं नाहीये. एएसओ एसटीआय आणि पीएसआय बहुतेक झालंय ते सगळं काम. तर त्या अनुषंगानं जर विचार केला तर लगेच इमिडिएटली आठ दिवसात वगैरे ऍड येईल अशी तरी तुर्तास शक्यता वाटत नाही. त्यामुळं एक साधारण परीक्षा डिसेंबरच्या आसपास होऊ शकते, पॉसिबिलिटी आहे. लगेच परत तुम्ही सर घाबरवताय, पोरांना डिप्रेस करताय, असा काही प्रकार नाहीये. मला जे वाटतं की नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत Combineची परीक्षा होईल असं वाटत नाही. आपण एक मिनिमम नोव्हेंबर पकडूया की बाबा पंधरा नोव्हेंबरला आपली Combineची परीक्षा होऊ शकते, असं एक अनुषंगानं आपण अभ्यासाचं नियोजन केलं पाहिजे. जसं ज्यांना मेन्स करायचंय, मेन्स कम प्रिलिम्स करायचंय किंवा ज्यांना फक्त प्रिलिम्स करायचंय त्या लोकांनी तशा पद्धतीनं तयारी करू शकता. याच्यापेक्षा जास्त अपडेट अजून Combine बद्दल काही नाही. जागा वाढबद्दल मी काहीच बोलणार नाही, कारण जागा वाढबद्दल ऑथेंटिक माझ्याकडे काहीच माहिती नाहीये. कुठले आकडे काय फिरतायत त्याबद्दल मला अजिबात काही माहिती नाही, त्याबद्दल मी काही बोलू शकत नाही. त्यानंतर अजून सगळ्यात महत्वाचा प्रश्न आपला, एक मिनिट मला फक्त बघू द्या मी काल काय काय मेसेज, एफएसओ रिझल्ट कधी लागेल, क्लर्कचा रिझल्ट कधी लागेल. बरं, क्लर्कच्या रिझल्ट बद्दल थोडक्यात सांगतो की क्लर्क मध्ये जवळपास आता सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, नॉर्मल केसेसचा वगैरे पण असा काही इश्यू नाही. आणि आपण मागचे दोन जर रिझल्ट बघितले तर एक मला वाटतं बेचाळीस चाळीस दिवसामध्ये, एक पन्नास दिवसामध्ये लागला होता. अजून क्लर्कच्या त्या गोष्टीला पन्नास दिवस झालेले नाहीत, तर मे बी पुढच्या दहा दिवसामध्ये वगैरे रिझल्ट लागण्याची शक्यता आहे. बरं, शक्यता. आता त्याच्यामध्ये पण काय होतं की कधी कधी कोर्ट केस म्हणा किंवा अजून जसं चार जुलैचे ते एक मॅटमध्ये हिअरिंग आहे, आता त्याच्यामध्ये प्रेयर स्टेची आहे का नाही हे बघायला पाहिजे, कारण मी विसरलो ह्या गोष्टी सगळ्या विचारायच्या, त्याबद्दल एक्स्ट्रीमली सॉरी की ते मॅटमध्ये काय झालं किंवा त्याच्यात स्टेची प्रेयर आहे का नाही हे मला विचारायचं राहिलं. पण माझा असा अंदाज आहे की ते लागेल, म्हणजे एक दहा पंधरा दिवसामध्ये क्लर्कचा पण रिझल्ट लागायला पाहिजे. पहिली जी प्रोव्हिजनल लिस्ट असते ती पहिली लिस्ट. आता त्याच्यानंतर सगळ्यात महत्वाचा विषय जो आहे राज्यसेवा आणि कृषीच्या जागा, तर याच्यामध्ये जे काय मी एवढा दिवस करू टेक्निकल टेक्निकल आलू हुआ टेक्निकल, तर ते टेक्निकलचा एक भाग जो होता जी आर, तो आता त्यांनी रद्द केलेला आहे. त्यामुळं ॲग्रीच्या जागा राज्यसेवा दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये ऍड करण्यासाठीचा मोठा अडथळा आता गेलेला आहे. अजून काही जणांचं असं म्हणणं आहे की स्कीम ऑफ एक्झामिनेशन नाही, एक मिनिट काय विषय होता तो, हा जी आर तर गेलेला आहे. त्याच्यानंतर अजून हा आता याच्यामध्ये मी मला वाटतं कालच्या लेक्चरमध्ये भरपूर गोष्टी सांगितल्या होत्या की जर आता Combineला ॲग्रीला राज्यसेवेत ऍड करायचं तर एज कधीपासून पकडायचं, डिसेंबर दोन हजार तेवीस, एक ऑगस्ट रेफरन्स डेट शक्यतो MPSC पकडत असते. आणि मग जर परत यांना नवीन ऍड मध्ये टाकायचं तर मग यांना कमीत कमी पंचेचाळीस दिवस द्यावे लागतील. आणि मग त्या पद्धतीनं डिले होत गेला तर पेपर नवीन छापणं असेल, हॉल तिकीट सगळे किंवा सेंटर्स चेंज होऊ शकतात, सगळ्या पॉसिबिलिटी त्याच्यामध्ये येऊ शकतात. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं दोन पॉसिबिलिटीज, जर ॲग्रीच्या जागा राज्यसेवेत ऍड झाल्या नाही तर MPSC ला इमिडिएटली कधी पण परीक्षा घेता येऊ शकते. पण मला असं वाटतं आता वैयक्तिक की MPSC प्रत्येक गोष्टीची चाचपडणी, काय म्हणतात मराठी शब्द त्याला, टेस्ट करते किंवा क्रॉस व्हेरीफाय करते, कुठली डेट ओव्हरलॅप होत नाही ना, इलेक्शनची आचारसंहिता येत नाही ना. त्यामुळे ज्या दोन पॉसिबिलिटीज समोर येतात. अजून टेक्निकल गोष्टी मी इथं डिस्कस करणार आहे, आता मला तेवढी माझी तब्येत बरी नाहीये. तर एक तर ऑक्टोबर म्हणजे तेवीस ऑक्टोबरच्या आसपास, लगेच तेवीस ऑक्टोबर मार्केटमध्ये फिरू नका, तेवीस ऑक्टोबरच्या आसपास किंवा परत घाबरवण्याचा मी माझा काहीच हेतू नाही किंवा काही नाही, किंवा आपल्या मेन्स बॅच चालत असाही काही विषय नाही. मी तर स्पष्ट सांगितलं, मेन्स बॅच घेतले जरी असतील तर ते आता बघू नका म्हणलं होतं डेट येईपर्यंत. तर डिसेंबर दुसरी पॉसिबिलिटी, ऑक्टोबर सेकंड हाफ किंवा डिसेंबर मध्ये परीक्षा होऊ शकते राज्यसेवेची. त्या अनुषंगानं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. आणि पॉसिबिलिटी ही आहे की नेक्स्ट एक मला असं वाटतं की पुढच्या आठवड्या, या आठवड्याच्या एंडिंग पर्यंत किंवा मॅक्स पुढच्या आठवड्यापर्यंत हे येऊन जाईल. जवळपास एक सहाशे विद्यार्थी जॉईन झाले आता, तर डेट येऊन जाईल. म्हणजे जो काय ऍग्रीसाठी लिंक पण ओपन होईल. आणि दुसरी गोष्ट, मी चॅनल टाकलेली खूप लोक वाचत नाहीत. एनसीएलच्या बाबतीमध्ये ज्यांचं अपडेट करायचं राहिलं त्यांनी एनसीएल काढून ठेवा, तुम्हाला तो पण एक चान्स भेटेल. म्हणजे MPSC मध्ये एवढ्या पॉसिबिलिटी आहेत राज्यसेवेच्या परीक्षेत की कदाचित बघा, आता माझे फक्त प्रेडिक्शन आहेत, माझा अंदाज आहे वैयक्तिक, पूर्ण ऍड स्क्रॅप करून पूर्ण चोवीसशे नवीन ऍड येऊ शकते. त्या केसमध्ये ज्यांनी आधी फॉर्म भरले नाहीत त्यांना फॉर्म भरण्याचा चान्स पण मिळू शकतो. त्यामुळे लॉट ऑफ पॉसिबिलिटीज. आणि याच गोष्टीमुळे अजून MPSC याच्यामध्ये ना नोटिफिकेशन काढतंय ना डेट देत आहे. म्हणजे एकदा दूध पोळालं की माणूस ताक पण फुंकून फुंकून पितं तसा प्रकार आहे हा. आता MPSC प्रत्येक गोष्टीची क्रॉस व्हेरीफाय करेल, शहानिशा करेल. कायद्याच्या बाबतीमध्ये ऍड म्हणा, जी आर म्हणा, स्कीम ऑफ एक्झामिनेशन म्हणा, तुमचे जी आर, अजून काय काय आर आर, बाकी भानगडी सगळ्या क्रॉस व्हेरीफाय करेल, लिगल एक्सपर्टचे ओपिनियन घेईल की जेणेकरून परीक्षा कोर्टात अडकली नाही पाहिजे, परीक्षा वेळेवर घेता आली पाहिजे. एवढ्या सगळ्यांचा विचार करते म्हणून एवढा वेळ लागतोय. अदरवाईज MPSC ला काय लगेच देऊन टाकली असते त्यांनी डेट. पण आता MPSC ला <clears throat> सारखं सारखं त्या पोस्टपोनच्या भानगडीत पडायचं नाही म्हणून ते थोडं विचार करून <coughs> सॉरी तर ते डेट देत आहेत. तर त्या अनुषंगानं ऑक्टोबर, मिड ऑक्टोबर नंतर किंवा डिसेंबर मधली शक्यता नाकारता येत नाही. काही दिवसातच ह्या गोष्टी क्लिअर होतील. त्यामुळं जे लोक थोडे चलबिचल झालेत, घरी गेलेत, तर त्यांना पुढचं प्लॅनिंग किंवा अभ्यासाची दिशा लवकरच कळेल. तोपर्यंत मला असं वाटतं की ज्यांचं प्रिलिम्स थोडंसं असं वाटतं की मला अजून गरज आहे त्यांनी प्रिलिम्स चालू ठेवा. ज्यांना असं वाटतं की तीस दिवस जरी मिळाले तरी मी प्रिलिम्स क्रॅक करू शकतो, त्या लोकांनी आतापासून ओव्हरलॅपिंग मेन्स प्लस प्रिलिम्सचे जे काही जीएसचे विषय आहेत ते तुम्ही करू शकता. याच्या व्यतिरिक्त अजून काय विषय राहिला होता आपला? लिंक ओपन होईल, ओके, डेट रिझल्ट. मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी आता झाल्या. चिंता ही फाईल गेली, ती राहिली, हा जी आर चेंज तो आणि निश्चितच जागा वाढसाठी एक जी आर हा कॅन्सल होणं खूप महत्वाचं होतं. तीस सप्टेंबर पर्यंतची जी तारीख असते जागा वाढची, त्याच्या बाबतीमध्ये पण काल पण आम्ही पृथ्वीराज चव्हाण साहेबांसोबत चर्चा करत असताना त्यांनी पीएमओ मध्ये काम केलंय, तर त्यांनी युपीएससी मध्ये पण बऱ्यापैकी गोष्टी जवळून बघितलेल्या आहेत. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही जेव्हा ऍडव्हर्टिजमेंट येते तेव्हा एक टेंटेटिव्ह समजा शंभर I S भरणार, दोनशे किंवा शंभर I P S भरणार, या अनुषंगाने ऍडव्हर्टाईज काढून देतो आणि नंतर जेव्हा जागा ऍड होतात त्या प्रपोर्शन मध्ये आम्ही विद्यार्थ्यांना प्रिलिम्सच्या रिझल्टमध्ये घेत असतो. आणि सेम मला वाटतं MPSC पण पूर्वी करायची. आमचे एक मित्र आहेत तहसीलदार, त्यांनी सांगितलं की MPSC एक तीस चाळीस विद्यार्थ्यांना म्हणा किंवा एक ठराविक विद्यार्थ्यांना प्रिलिम्स मध्ये एक्स्ट्रा पास करून ठेवायची, जेणेकरून नंतर जर जागा ऍड झाल्या तर ते प्रपोर्शन टिकावं. तर याच्या बाबतीमध्ये आता जे काही MPSC न जी आर वगैरे काढले होते त्यामुळं तसं होत नव्हतं, पण आता परत जर जी आर कॅन्सल झालेत तर ती शक्यता आपल्याला आपल्यासाठी, आपल्या फायद्यासाठी म्हणजे जागा वाढच्या फायद्यासाठी करता येईल का? अजून काही गोष्टी आहेत ज्या आपण पब्लिकली बोलू शकत नाही, ज्यामुळं पंचवीस डिस्क्रिप्टिव्ह वाले त्याच्यामध्ये खोडा घालू शकतात. तर तशा पण काही गोष्टी आहेत जागा वाढसाठी. आणि मी जे निश्चित पहिल्यापासून सांगत होतो की जागा वाढतील जागा वाढतील, त्याचं कारण एक होतं की अजून बऱ्याचशा गोष्टी ज्या करायच्या राहिल्या जागा वाढसाठी, त्या केल्या की निश्चितपणे मला असं वाटतं जागा वाढतीलच. म्हणजे काय म्हणता येईल त्याला, बावीसला जशा पद्धतीने वाढल्या आताही वाढू शकतात. बऱ्याचशा जागा तर ह्या फक्त आकृतीबंधांच्या त्या टेक्निकल गोष्टींमुळे वापस गेलेल्या आहेत किंवा त्या राज्यसेवेत ऍड झाले नाहीत आपल्या चोवीसच्या. तर त्या ऍड करायसाठी जर सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले, सर्व स्तरावर जर प्रयत्न केले तर मला असं वाटतं कुठेतरी ऐतिहासिक ऍड येण्यामध्ये त्याची मदत होईल. आणि अजून एक काही विषय राहिला होता, एक मिनिट बघतो कमेंट मध्ये. बापरे, एकशे अठ्ठावीस कमेंट, काय काय बघणार आहे. Ajit Pawar, sorry sir but तुम्ही टेलिग्राम ऍडमिनना Combine च्या मुलांचा मिसयूज केला, एक्झाम पुढे नेली, राजकारण करा पण गोरगरीब मुलांच्या आयुष्याशी खेळू नका. ओंकार रहाणे, मला असं वाटतं ओंकार तुम्ही, मी हे मागच्या सेशन मध्ये पण क्लिअर केलं होतं, त्याविषयी आता जास्त काय बोलण्याची गरज नाही, पण मी प्रामाणिकपणे सांगतो त्याच्यामध्ये काय कुठल्या गोष्टीचा विषय नाही. माझ्या स्तरावर जेवढं शक्य आहे तेवढं Combine साठी मी प्रयत्न करतोय की ज्या ज्या गोष्टी मला शक्य आहेत, राजेश भैया टोपेंचं एक निवेदन असेल, अजून एक शिवसेनेचे नेते त्यांचं येईल माझ्याकडे साईन झालं की मी ते पाठवेल, ते एक निवेदन असेल, किंवा पृथ्वीराज चव्हाण साहेबांना देताना मी सेपरेट Combine चं निवेदन मी स्वतः दिलं, Combine चा मुद्दा मी स्वतः एक्सप्लेन केला, पवार साहेबांकडे पण त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा केलाय. आणि लवकरच एक दुसऱ्या स्तरावरून म्हणजे आमच्या जालन्याकडून मुख्यमंत्र्यांशी डायरेक्टली चर्चा किंवा त्यांना भेटून हा विषय मांडण्यासाठी पण प्रयत्न चालू आहेत. फक्त मी प्रत्येक गोष्ट का सांगत नाही, एखादी गोष्ट आपण सांगावी ती नाही झाली तर पोरं म्हणतात की खोटं बोलतात किंवा फेका मारतात. त्यामुळे जोपर्यंत आपल्याकडे प्रूफ येत नाही तोपर्यंत आपण त्या शक्यतो गोष्टी करत नाहीत. जागावाढच्या बाबतीमध्ये पण मी हायर लेवलला एक दोन निवेदन दिलेत, मी टाकेल ते फोटो पण टाकेल, कोण आहेत काय आहेत, मी त्यांची परमिशन घेईल, फोटो टाकू का नको ते म्हटले हो तर मी बिंदास टाकेल. आणि एक निश्चित काहीतरी गोंधळ संभ्रम झालेला आहे, त्याच्या बाबतीमध्ये आपण परत निवांत कधीतरी बोलूया. सध्या आपली प्रायोरिटी ही असली पाहिजे की लवकरात लवकर Combineचे मागणी पत्र, टेक्निकल गोष्टी सगळ्या क्लिअर करून, म्हणजे आकृतीबंध असेल किंवा बिंदू नामावली असेल, ह्या सगळ्या गोष्टी क्लिअर करून ते याच्याकडे गेले पाहिजे mpsc कडे आणि mpsc ने आड काढले पाहिजे. तर त्याच्यासाठी जेवढं काय शक्य आहे ते सगळ्या लोकांनी केलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, Combineचं मी याच्या आधी पण बोललो होतो, ही गोष्ट मी अजिबात नाकारत नाही की Combineचा एक स्वतंत्र प्रेशर ग्रुप नाहीये. त्यामुळे काय होतं की Combineचा मुद्दा कोणी मांडायचा, कधी मांडायचा याच्याबद्दल एक थिंक टँक म्हणा, प्रेशर ग्रुप म्हणा, जास्त कार्यरत नसतो. मॅक्झिमम विद्यार्थी राज्यसेवा करणारे पुढे असतात आणि ऑब्व्हियसली ह्युमन नेचर हा थोडासा सेल्फिश असतो, विद्यार्थी म्हणून ते राज्यसेवेकडे बघतात. आणि दुसरा याच्यामध्ये एक न्यूट्रल पॉईंट असा आहे की सगळ्यांसाठी ऑब्जेक्टिव्ह राज्यसेवा ही शेवटची परीक्षा आहे. पुढच्या वेळेसपासून ज्यांचं होणार नाही ते सगळे परत Combineलाच येणार. त्यामुळे सगळ्यांना असं वाटतं की सध्या Combine पेक्षा आपण राज्यसेवेवर फोकस करूया आणि जर राज्यसेवेत नाही झालं तर परत आपल्याला Combineच करायची. हा एक व्ह्यू पॉईंट असू शकतो, हे माझं मत नाही. प्रत्येक गोष्ट लगेच लादल्यासारखं करत जाऊ नका, नीट व्यवस्थित ऐकून घेत जा. जे व्ह्यू पॉईंट्स असतात ते दुसऱ्यांचे असतात बऱ्याच वेळेला, ते मी फक्त मांडण्याचा प्रयत्न करत असतो, राईट. आणि दुसरी गोष्ट, कमेंट करत असताना माजी मुख्यमंत्र्यांना बिट्स पिलानीमधून पास आउट माणसं आहेत ते, पीएमओ मध्ये मिनिस्टर राहिलेले आहेत ते, त्यांच्याविषयी तुम्हाला बोलायला मला वाटतं थोडं तरी mpsc करता याची तरी थोडी जाण ठेवली पाहिजे. माझ्यासाठी काय नाही, मला तर बिंदास तुम्ही खूप काही काही कमेंट करता त्याच्याबद्दल मी कधी काय बोलतही नाही, पण अशा मोठ्या लोकांना नाही केलं पाहिजे, माझं वैयक्तिक मत आहे. अजून काय कमेंट आहे जस्ट एकदा बघतो. बापरे बाप, तीनशे चारशे कमेंट झाले आता. एफएसओ एफएसओ एफएसओचं मी सांगितलं तुम्हाला, Clerk बद्दलही बोललो मी. एफएसओ रिझल्ट दीड महिना कमीत कमी लागला, फार दुर्दैवी पण हे सांगावं लागतंय. सिव्हिल रिझल्ट, सिव्हिल बद्दल सॉरी मला काहीच इनपुट भेटत नाही सिव्हिल बद्दल, त्यामुळे मी विनाकारण भुसात भाले करणार नाही, राईट. तर मला असं वाटतं बऱ्यापैकी गोष्टी आता क्लिअर झाल्या. थोडंसं दोन तीन दिवसामध्ये गोष्टी तुम mpsc कडून क्लिअर होतील, नाही झालं तर आपण परत भेटूयात. Thank you very much and all the very best. Take care. Bye bye.
Bye.